ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
मनोज जरांगे पाटील यांच्या टीकेनंतर पहा काय म्हणाले खासदार नारायण राणे. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील व भाजपचे खासदार नारायण राणे यांच्यात सुरू असलेला शाब्दिक कलगीतुरा अद्यापही संपलेला नाही. मनोज जरांगे यांनी केलेल्या टीकेनंतर आता भाजपचे खासदार नारायण राणे यांनी देखील त्यांना आता सडेतोड उत्तर दिलेलं आहे. पहा नेमकं काय म्हणाले खासदार नारायण राणे.
जरांगे यांनी उत्तर दिलं सोलापूरला, म्हणे राणेसाहेब मराठवाड्यात देत आहे, येऊ दे, आमच्याकडे काय बघणार, आम्ही कपडे घालतो. अरे कपडे घातलेस तरी तसाच दिसतो आणि कपडे काढले तरी तसाच, तुझ्यात आहे काय बघण्यासारखं? आतापर्यंत एवढ्या वर्षात चारशे वर्षात बऱ्याच जणांनी दाढी वाढवली, छत्रपती झाले का? नाही होत दाढी वाढून, गुणात्मक व्हायला पाहिजे. पण अच्छा, मला एक सांगायचं आहे, टीका करणाऱ्याला आम्ही समर्थ आहे, उत्तर द्यायला समर्थ. जिल्ह्यातल्या लोकांनी एकत्र या, जात भेद पक्ष बाजूला ठेवा विकास कामात.
कुणबी नोंदीच्या आधारे मराठा समाजाला सरसकट ओबीसीतून आरक्षण द्यावे व सगळे सोयरे कायद्याची अंमलबजावणी करावी यासाठी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील हे आक्रमक पवित्रा घेत आहेत. त्यास विरोध करणाऱ्या राजकीय नेत्यांना ते फटकारे लगावत जोरदार टीका करत आहेत. यामुळे राजकीय नेत्यांमध्ये व मनोज जरांगे पाटील यांच्यात आरोप प्रत्यारोप व टीका टिप्पणी होत आहे. अशाच प्रकारे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री व भाजपचे खासदार नारायण राणे व मनोज जरांगे पाटील यांच्यात देखील शाब्दिक वाद रंगल्याचे पाहायला मिळत आहे. यातच मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या टीकेनंतर आता भाजपचे खासदार नारायण राणे यांनी देखील आता सडेतोड उत्तर दिलेलं आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.